DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
शिरुर शहरातील गुजरमळा परिसरात मोकाट व पिसाळलेल्या कुत्र्यांनी सहा वर्षाच्या मुलासह सतरा जणांना चावा घेतल्यानं परिसरात घबराट पसरली आहे. शिरूरचे मुख्याधिकारी यांनी यात लक्ष घालून या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक महिला व नागरिकांनी केली आहे. याबाबत महिला नागरिक नगरपरिषद विरोधात आक्रमक झालेत. दिनांक पंचवीस मे रोजी दोन पिसाळलेल्या कुत्र्यांनी खेळत असलेल्या सहा वर्षीय ईशांत राजेंद्र दारोळे याच्यावर जीवघेणा हल्ला करत चावा घेतला. त्याला जखमी अवस्थेत अहिल्यानगर येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. गेल्या दोन अडीच वर्षापासून या परिसरात दोन कुत्र्यांनी उच्छाद मांडला असून आतापर्यंत सतरापेक्षा अधिक लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिक यांना चावा घेतल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण आहे. या घटनेनंतर संतप्त महिलांनी एकत्र येऊन मोकाट कुत्र्यांच्या बंदोबस्ताची मागणी नगरपरिषद प्रशासनाकडे केली आहे. सोमनाथ पळसकर पूज प्रीती प्रकाश म्हणाल्या की माझा भाचा ईशांत हा काल घराबाहेर खेळत असताना दोन पिसाळलेले कुत्रे आली, त्यांनी ईशांतचा चावा घेतला, त्यामुळे तो जखमी झाला. त्याच्यावर अहिल्यानगरीत उपचार सुरू आहे. नगर परिषद प्रशासनानं मोकाट कुत्र्यावर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. एखादा अनुचित प्रकार होण्याची वाट नगर परिषद पाहते का असा सवाल त्यांनी उपस्थित केला. स्थानिक रहिवासी सविता वाबळे यांनी सांगितले की काही दिवसापूर्वी माझ्याही मुलाला कुत्र्याने चावा घेतला होता. मोकाट व अनिर्बंध कुत्र्यांच्या संख्येमुळे मुलं घराबाहेर येऊ शकत नाहीत. कुत्र्यांचा बंदोबस्त तातडीने केला पाहिजे.